श्री गुरुदेव दत्त. श्रीमद भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायावर आपलं प्रवचन सुरू आहे. आता हा 14वा श्लोक आहे. सर्वमेतदृतं मन्ये यन्मां वदसि केशव न हि ते भगवन् व्यक्ती विदुर्देवान दानवः. सर्वमेतद् ऋतं मन्ये यन्मां वदसि केशव न हि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवान दानवः. अर्जुन म्हणतोय, केशवा, तू मला जे काही सांगतोस म्हणाले ते सर्व सत्य आहे, सत्य आहे, 100% 1000 हिश्श्यांनी सत्य आहे. म्हणजे तुझ्या या व्यक्त, तू अव्यक्त आहे पण तुझ्या या व्यक्त सगुण स्वरूपाचा जो महिमा आहे, जे महात्म्य आहे, तुझ्या या व्यक्त सगुण स्वरूपाचा महिमा महात्म्य आहे, ते म्हणले देवही जाणत नाही आणि दानवही जाणत नाही. दानव जाणत नाही हे तर ठीक आहे म्हणले, पण देवही जाणत नाही. मग ते का नाही जाणत म्हणून, आणि तो कसं जाणता येईल तो महिमा, हे अर्जुन सांगतोय. हे सगळं अर्जुन सांगतोय म्हणले ज्ञान आत्मनिवेदन तो करतो. आत्मनिवेदनाची अंती जे का घडली अभेद भक्ती, त्याची अभेद भक्ती घडते. अर्जुन सांगतोय श्रीकृष्णाला. आता केशव हा शब्द आहे म्हणतो, सर्वमेतदृतं मन्ये यन्मा वदसी केशव. हे केशवा, केशव या शब्दाचा अर्थ असा की ब्रह्मा विष्णू महेश हे तीन ते देव आहेत. म्हणजे उत्पत्ती करणारा ब्रह्मा, पालन करणारे विष्णू आणि संहार करणारा महेश भगवान शंकर. या तिन्ही देवतांच्या वरचा जो ईश्वर आहे म्हणाले, तिन्ही देवता यांचा ईश्वर, हे तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तिन्ही लोक म्हणजे ब्रह्मदेवाचा ब्रह्मलोक, विष्णूचा विष्णुलोक, वैकुंठ लोक आणि भगवान शंकराचा कैलास लोक, असे हे तिन्ही लोक जिथून निर्माण झाले आणि तिन्ही देव जिथून निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले. त्या देवरायाबद्दल कोणी बोलत नाही. जगी थोरला देव तो चोरला असे, या जगामध्ये तो थोरला देव, त्याला थोरला देव असं म्हणतात, तो चोरून ठेवलाय म्हणून. गुरु वीण तो सर्वताही न दिसे, आणि सद्गुरु शिवाय तो दिसत नाही म्हणा, तो कोणाला दिसत नाही, असं रामदास स्वामी सांगतात. तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांचा देव जो श्रीहरी, त्याला श्रीहरी असं म्हणतात. तो म्हणाले कोणाला दिसत नाही. त्याचं महात्म्य देवांना देव जाणत नाही तर मग दैत्य काय जाणार आणि मग मनुष्य काय जाणार. आणि म्हणून कबीर म्हणतात, पोथी पडे पडे जगमुवा पंडित भयान कोय, ढाई आखर प्रेम के पढे सो पंडित होय. पोथी पुस्तक ग्रंथ वाचून कोणी पंडित झाला नाही. ढाई अक्षर प्रेम के, सद्गुरु प्रेमाचे अडीच अक्षर ज्यांनी त्याचा अभ्यास केला तोच पंडित झाला. म्हणून म्हणतात भगवान श्रीहरीच्या महात्म्याचं वर्णन वेद पुराण आदी ग्रंथांमध्ये नारदांनी, व्यास ऋषींनी, सर्व सप्तर्षींनी सांगितलं. त्यांचं श्रवण वाचन मनन सर्व करतात, तरी म्हणले श्रीहरीच्या महात्म्याचा अनुभव येऊ शकत नाही. परंतु अर्जुन म्हणतो, तू जे मला तुझ्या सगुण स्वरूपाचं महात्म्य ज्ञान सांगत आहेस, सगुण स्वरूपाचं महात्म्य ज्ञान सांगत, ते पूर्णपणे सत्य आहे, ते सत्य आहे, त्याचा मला अनुभव आला, त्याला मला प्रत्यक्ष अनुभव आला असं तो भगवंताला सांगतो. काय म्हणतो? सर्वमेतद्रुतम मन्ये यन्मां वदसि केशव. ऋत म्हणजे सत्य, ऋत म्हणजे सत्य आणि स्वानुभवाचं ज्ञान. जेव्हा म्हणाले आत्मजागृती होते, आत्मजागृती झाल्याबरोबर तेव्हा बुद्धीचं आत्म्याशी मिलन होतं. आत्मा जोपर्यंत जागृत नाही, आत्मा सर्वांच्या ठिकाणी आहे पण झोपलेला आहे. श्रीहरी सर्वांच्या ठिकाणी आहे पण झोपलेला आहे. पण तो जेव्हा जागृत होतो, तो कशाने जागृत होतो? तर प्रेम, भक्ती, ज्ञान यांनी सद्गुरूंच्या सेवेने तो जागृत होतो. तेव्हा बुद्धीचं आत्म्याशी मिलन होतं. आणि बुद्धीचं आत्म्याशी मिलन झालं म्हणजे काय होतं? मग विवेकाचा जन्म होतो. बुद्धी आणि आत्मा यांच्या संयोगातून विवेकाचा जन्म होतो. म्हणून म्हणतात देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. आधी त्या बुद्धीचं लग्न शरीराशी लागलेलं असतं, या बुद्धीचं लग्न देहाशी लागलेलं असतं. म्हणून माझ्या देहाला असं झालं, हा रोग झाला, हे दुखताय, ते दुखताय, अमकाय टमकाय, कोणी मला असं म्हणालं तसं म्हणालं, हे झालं, ऑफिसमध्ये म्हणाला लोक हे करतात, मला दुःख होतं, शेजारी पाजारी मला काय करतात, ते दुःख होतं. ते कशामुळे होतो? अरे बाबा, तुला देह, तुझी बुद्धी आहे ना, ते देहबुद्धी आहे.
मग काय करायचं? देह बुद्धी ते आत्मबुद्धी करावी. मग कशी करावी? सदा संगती सज्जनांची धरावी. तिची देहबुद्धी आहे, देहाकडे लागलेली आहे बुद्धी, ते आत्मबुद्धी कर, आत्माकडे लागला. मग आत्मा कुठे? आत्मा बाहेर आहे सद्गुरूंच्या रूपाने, सद्गुरूंच्या कार्याच्या रूपाने. ते आत्मबुद्धी कर, म्हणजे त्या बुद्धी तिकडे लाव. सदा संगती सज्जनांची करावी. आणि मग तुझी जी बुद्धी आहे ती विवेकाने युक्त होईल म्हणून. आणि विवेकाने युक्त झालेली बुद्धी म्हणजेच ऋतंभरा प्रज्ञा, ऋतंभरा तस्य प्रज्ञा. त्या योगसूत्रामध्ये पतंजली ऋषी सांगतात, ऋतंभरा तस्य प्रज्ञा निर्विकल्प समाधौ अध्यात्म प्रसाद. हा निर्विकल्प समाधी जेव्हा प्राप्त होते तेव्हा अध्यात्म प्रसाद होतो आणि त्याच्यातून ऋतंभरा प्रज्ञा प्राप्त होते. बापरे, त्याच्यासाठी निर्विकल्प समाधी म्हणजे सगळं सोडून हिमालयात जाऊन काय संकल्प नाही विकल्प नाही, हजारो वर्ष तिकडे बसलं की मग निर्विकल्प समाधी प्राप्त होते. तर म्हणले इथे सद्गुरूंच्या संगतीमध्ये तुम्हाला 24 तास निर्विकल्प समाधी आहे म्हणाले. तुम्ही जे कराल ते म्हणले भक्ती. जे जे काही कराल, चालतो बोलतो सगळं काही करतो व्यवहार करतो ते भक्ती. आणि सद्गुरू ते ज्ञान सांगतच असतात. त्यामुळे निर्विकल्प समाधी तुम्हाला आपोआप, आणि त्याच्यामुळे अध्यात्म प्रसाद होतो. आणि ऋतंभरा तस्य प्रज्ञा, तुमची प्रज्ञा ऋतंभरा होते. कारण काय? ऋतंभरा प्रज्ञा कशी प्राप्त करायची? निर्विकल्प कर. निर्विकल्प होत नाही. 15-20 मिनिटं झाली की कंटाळा यायला लागतो ध्यानाचा. तिथे तर वर्षानुवर्ष ध्यान करावं लागतं. तेव्हा निर्विकल्प समाधी इथे सद्गुरूंची चालती बोलती समाधी असं. ऋतंभरा तस्य प्रज्ञा ती कशी प्राप्त होते? सद्गुरू प्रसन्न झाले, बस तू कार्यात रत राहा, कार्य कर, कार्यात सद्गुरूंना विचार मी काय करू. तर आमचा काय त्याचं नाव विसरतो मी, संग्राम, संग्राम आता आठवलं, संग्राम. तो म्हणला सद्गुरू मला सेवा करायची तुमच्या, काय करू काय करू <laughs> काय असा जेव्हा तो फुरफुरतो तेव्हा म्हणाले त्याला ती सेवा घडते, भक्ती घडते आणि त्याचं फळ काय? निर्विकल्प समाधी त्याला प्राप्त.
निर्विकल्प समाधी प्राप्त करायला दीर्घकाळ तपश्चर्या करावी लागते, यम नियमांचं कठोर पालन करावं लागतं, त्याला कंदमूळ फळं खावी लागतात, कडकडीत वैराग्य धारण करावं लागतं, भस्म अंगाला लावावं लागतं. हे सगळं केल्यानंतर हे सगळं करणं अशक्य आहे, म्हणजे असंभव आहे. आणि हे असंभव का आहे याचे उदाहरण सांगतात. हल्ली तर सांगतात तुम्ही योगा करा, प्राणायाम करा, अमुक करा, टमक करा. अरे मग असं झालं असतं मग हे कसं झालं असतं? यांनी जर हे शक्य झालं असतं, पण हे असंभव आहे. का? ते कोणी केलं? भगवान शंकरांनी एवढं वैराग्य, भगवान शंकरासारखा तर म्हणलं कोणी योगी नाही. एवढी योग साधना, तेवढी तपश्चर्या कोणी केली आहे का भगवान शंकर एवढी? <laughs> एवढी काय त्याच्या एका कणाची सुद्धा बरोबरी नाही. पण काय झालं, संसाराचा त्याग करून स्मशानात जाऊन बसले भगवान शंकर, चिताभस्म लावलं, वैराग्य धारण केलं. त्यालाही म्हणले शक्य झालं नाही. भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार धारण केला रे केला, आणि ती मोहिनी भगवान शंकरांनी बघितली, मोहिनीला पाहिल्याबरोबर म्हणले त्यांचं वैराग्य कुठल्या कुठे गेलं <laughs> काय, आणि ते मोहिनीच्या मागे लागले. तर म्हणले तू काय, तू किस खेत की मुली किस झाड की पत्ती असं म्हणतात, तुम किस झाड की पत्ती हो, किस खेत की मुली हो, त्यांच्यासमोर. दुसरं उदाहरण म्हणले हजारो वर्ष तपश्चर्या करणारे तपस्वी, तपस्वी लोकांचे मुकुटमणी विश्वामित्र ऋषी मेनकेला बघितल्याबरोबर म्हणले झालं, सगळे त्यांची तपश्चर्या भंग झाली, वैराग्य राखू शकले नाही. तिथे काय म्हणाले, तुम्ही करणार, तुम्ही समाधी लावणार आणि तुम्ही काय चक्रावर ध्यान करणार, कसलं ध्यान करता काय? बक्या ऐशा ढोंगे तव अमिती मासेची फसती, परिज्ञाते तुझे कपट तवला लवलाही उमरती. उभा राहे एके चरण धरणिया धरणिया, तपश्चर्या वाटे करीत डोळे मिटूनिया. तो बगळा सुद्धा एका पायावर उभा राहतो, जसे तपस्वी लोक एका पायावर उभे राहून तपश्चर्या करतात, तो बगळा सुद्धा एका पायावर उभा राहतो आणि तपश्चर्या करतो. ते डोळे मिटतात, हाही डोळे मिटून घेतो. तपश्चर्या वाटे करीत जणू डोळे मिटून या, बका ऐशा ढोंगे.
तव अमिती मासेची फसती. तुझं असं ढोंग केलं तर फक्त म्हणले मासेच फसतील तुला. परिज्ञाते तुझ्या तुझे कपट लवलाही उमजती. परंतु हे ज्ञाते ज्ञानी पुरुष असतात, तुझं कपट ओळखतात. तेव्हा म्हणले असं कपट करू नको, ध्यान घेऊन लावू नको. काय सद्गुरूंचं चरण धर म्हणाले, म्हणजे निर्विकल्प समाधी तुझ्या हातात येईल आपोआप आणि ऋतंभरा प्रज्ञा तुला प्राप्त होईल. तेव्हा म्हणाले बरं एवढं करून झालं म्हणले, तुला एवढं तपश्चर्या केली, हजारो वर्ष तुझं आयुष्य झालं, नाही 2000 वर्ष आयुष्य, 3000 वर्ष आयुष्य, 200 वर्ष आयुष्य असं झालंय, तरी ऋतंभरा प्रज्ञा तुला प्राप्त झाली, तरी ज्ञान प्राप्त होईल का? नाही, ज्ञान नाही प्राप्त होणार. तुझ्या हातात पात्र आहे पण ते रिकाम आहे, मग काय उपयोग आहे? आणि याचं उदाहरण म्हणाले की चांगदेव महाराज 1400 वर्ष तपश्चर्या केली. हल्लीचं उदाहरण, काहीशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांच्या काळ 1400 वर्ष चांगदेवानी तपश्चर्या केली. मोठा तपस्वी, हातात सर्प घेतलेला, वाघावर बसलेला आणि केवढे तरी शिष्य त्याच्या मागे चाललेले आहेत, हजारो शिष्य, हजारो वर्ष तपश्चर्या, अनेक सिद्धी प्राप्त केल्या. परंतु ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर आल्यावर त्याची बोबडीच वळली. म्हणजे ते म्हणतात उसके मुंह में दही जम गया. <laughs> काय त्याला काही बोलताच आलं नाही, मुंह में दही जम गया, त्याची बोबडी वळली म्हणा. का बरं 1400 वर्ष एवढी तपश्चर्या, एवढ्या योगी, एवढी ऋतंभरा प्रज्ञा त्याला प्राप्त झाली, पण ते प्रज्ञा रिकामीच राहिली म्हणले, त्याच्यात ज्ञान भरलेच नाही गेलं. कारण काय की सेवा नाही, प्रेम नाही, भक्ती नाही, मग कशी, मग रिकामीच राहणार. म्हणून तो अज्ञानीच राहिला. आणि म्हणून त्याने ज्ञानेश्वर महाराजांना पत्र लिहावं म्हणून कागद हातात घेतला आणि त्याला काही लिहिताच आलं नाही, साधा नमस्कार सुद्धा करता आला नाही. आणि म्हणून कोराच कागद पाठवून दिला म्हणा त्यांनी. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी पटापट त्याच्यावर ओव्या लिहिल्या, ओम स्वस्ती श्री वटेशु. <laughs> काय कसं लिहिलं होतं त्यांनी? ओम स्वस्ती श्री वटेशु. वटेशु म्हणजे वटवृक्षाच्या खाली बसतो असा भगवान शंकर. स्वस्ती, तुमचं कल्याण करो. ओम स्वस्ती श्री वटेशु. जो लपोनी जगदाभासू, जो स्वतः लपतो, स्वतः तर लपतो आणि जगताचा आभास निर्माण करतो, जगताचा भास निर्माण करतो. बरं, जगताचा भास निर्माण करतो, काही दुसरं निर्माण होतं का? नाही म्हणाले, तोच असतो, पण तो लपतो म्हणाले. लपे तव तव दिसे, आणि दिसते प्रगटे तव तव आभासे, प्रगटे तव तव लपे. तो प्रगट व्हायला बघतो सृष्टी रूपाने, तो अधिकाधिक लपतो. प्रगटे तव तव लपे, लपे तव तव आभासे, लपायला जातो तो त्याचा भास निर्माण होतो. काय गंमत आहे. असं ज्ञानेश्वर महाराणी काय प्रज्ञा म्हणाल. याला ऋतंभरा तस्य प्रज्ञा. म्हणजे 65 ओव्या लिहिल्या पटापट, असं थांबून थांबून नाही. आणि एवढ्या अर्थपूर्ण, एवढं त्याला ज्ञान, सर्व ज्ञान त्याच्या ठिकाणी त्याच्यामध्ये लिहिलं त्याने. त्याला चांगदेव 65 असं म्हणतात. तात्पर्य काय म्हणाले, आत्मज्ञानाची, योगाने म्हणले आत्मज्ञानाची ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती होऊ शकत नाही. हेच या उदाहरणावरून कळलं ना, तो ब्रह्मस्वरूप होऊ शकत नाही. 1400 वर्ष आणखी किती तपस्या करणार, तरी पुन्हा आला. योगाने आत्मज्ञानाची ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती होऊ शकत नाही. त्यासाठी आत्मज्ञानी परंपरा प्राप्त सद्गुरूला शरण जावं लागतं. आत्मज्ञान प्राप्त करून घेऊन दीर्घकाळ त्यांच्या कार्याची सेवा करावी लागते. दीर्घकाळ आला 2-4 वर्ष आणि झाला तो, असं नाही म्हणत, तो फुकट गेला. ज्याला असं वाटलं रे त्या क्षणी तो फुकट गेला असं समजावं. ज्या क्षणी त्याला वाटलं काही महत्वाकांक्षा त्याच्या मनात आली त्या क्षणी तो गेला. अरे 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 गेला. इथे महत्वाकांक्षा चालत नाही. बाहेरचं काहीतरी माझं होणार असं ज्याला वाटतं तो गेला. त्याचं भविष्य लिहूनच ठेवलंय आपल्याला, त्याला अनुभव येणार नाही, तो वाया जातो.
आणि म्हणून सांगतात की हा अनुभव कसा आहे ना, दे रे हरी संत पदाची जोड, संत पदाची जोड दे. बरं, संतांचे पद म्हणजे काय? जे किरण मुळे ते सांगत होते, संत पद म्हणजे सद्गुरूंचे पद म्हणजे सद्गुरूंचे चरण, त्याची जोड दे आधी, त्याच्या चरणाशी येऊ दे, म्हणजे त्या चरणाशी प्रेम निर्माण होईल, असं जोड निर्माण. आणि दुसरं म्हणजे मग त्यांची पद, सद्गुरूंची पद ते म्हटल्यानंतर भक्तिभाव निर्माण होईल. दे रे हरी संत पदाची जोड. आणि मग तिसरं म्हणजे संत पद, तूच संताचं पद होऊन राहशील म्हणा. <laughs> तुला काय व्हायचं आहे? संताची पद, सद्गुरूंचं चरण होऊन राहतो म्हणून. आणि म्हणून नामदेवाची समाधी, नामदेवाची पायरी आहे विठ्ठलाच्या तिथे, नामदेवाची पायरी आहे, म्हणजे सगळे भक्तजन माझ्या पायरीवर पाय देऊन जातील म्हणले मी धन्य होईल. हे चरण संत पदाची जोड, संत समागमी आत्मत्वाचा सुंदर उगवे मोड, देरे हरी संत पदाची जोड. तो मोड उगवला पाहिजे ना म्हणले, तुझं सगळं मोड उगवला पाहिजे. तर मोड कसा उगवतो? मोडतोड होते. तुझे जे काही अज्ञान आहे त्याची मोडतोड, तुझ्या संसारात काही ते तुझ्या कल्पना आहेत, तुझ्या काही जे ज्ञान आहे तो काही वाचलेलं आहे, तर सगळ्याची मोडतोड होते म्हणतात. तो अंकुर असा बाहेर जमिनीतून बाहेर येतो तर भूमीच्या आतले सगळे मोडतोड करून टाकतो. त्या भूमीचे सगळं आड येणार सगळं मोडतोड करतो, सगळं मोडतोड करून तो वर येतो. तसं म्हणले संत समागमी आत्मत्वाचा जो मोड आहे तो तुझ्या सर्व संसार भावाचा, अज्ञानाचा, सर्व तुझ्या महत्वाकांक्षेचा, सर्व मोठेपणाचा, सर्वाची मोडतोड करून तो वरती येतो. सुंदर उगवे मोड देरे हरी संत पदाची जोड. जसं म्हणले स्त्री पुरुष यांचा समागम झाल्यानंतर गर्भधारणा होते, त्याचप्रमाणे म्हणाले सद्गुरूंच्या प्रेम भक्ती ज्ञान शिष्याच्या बुद्धीत धारणा होते. सद्गुरूंचं प्रेम भक्ती ज्ञान हे शिष्याच्या बुद्धीमध्ये धारण केले जातं, धारण केलं जातं. ऋतंभरा तस्य प्रज्ञा, धारण केलं जातं. आणि ते धारण केल्या गेल्यानंतर इथून म्हणले आत्मत्वाचा मोड उगवतो, म्हणजेच विवेकाचा जन्म होतो.
आमचे महाराज सांगायचे, अरे अनुभव अनुभव म्हणजे काय म्हणाले, तुला सांगू का अनुभव म्हणजे काय, तुला सांगतो म्हणले. अनुभव म्हणजे बघ, गर्भवती स्त्री असते ना, पोट असं मोठं असतं, गर्भवती स्त्री जिला गर्भ असतो, ती आपल्या पोटावर हात फिरवत असते प्रेमाने सारखं. म्हणजे त्या गर्भवती स्त्रीला अशी जाणीव असते की माझ्या पोटात वाढतोय गर्भ, असं तिला एकदम आनंद, त्याचा आनंद होतो, तिच्या चेहऱ्यावर तेज असतं म्हणाले, तिला आनंद असतो, 24 तास ती त्या आनंदात असते की तो वाढतोय आपल्या पोटामध्ये. असा जो अनुभव आहे तसा अनुभव म्हणाले भक्ताचा अनुभव तसाच असतो. ती गर्भधारणा त्याच्या बुद्धीमध्ये ती गर्भधारणा होते, सद्गुरू त्याच्या ठिकाणी येतात आणि विवेकरूपी गर्भाची धारणा होते म्हणा, आणि त्याची अखंड जाणीव त्याच्या ठिकाणी असते. अखंड जाणीव, सद्गुरू आपल्या ठिकाणी आहे त्याची अखंड जाणीव असते, ती अखंड असते. त्याचप्रमाणे म्हणले प्रज्ञा बुद्धिवान ज्ञानी महात्म्याला आपल्या हृदयात सद्गुरूच राहत आहेत असा अखंड. म्हणून सत्समागम म्हणजे सद्गुरूंची नित्य संगती अत्यंत आवश्यक आहे. श्रुतिर्विभिन्ना स्मृतिरेव भिन्ना नैको मुनिर्यस्य वच प्रमाणम वेदस्य तत्त्वं निहितं गुहायां महाजनो येन गतस्य मार्गः. म्हणले मध्ये वेगवेगळं सांगितलंय, श्रुती स्मृती पुराण या वेगवेगळ्या ऋषीने वेगवेगळं सांगितलंय. म्हणजे असं लोकांना वाटतं वेगवेगळं सांगितलेलं नाही, पण त्याला वेगवेगळं वाटतं कारण त्याचं अज्ञान. मग याची संगती कशी लागते? त्याची संगती सद्गुरूंच्या ठिकाणीच लागते म्हणा. सद्गुरू सांगतात अरे याची संगती तुला लावता आली नाही म्हणून तुला हे वेगवेगळं वाटलं, आणि म्हणून तू ते लोक एकमेकावर तुमच्या धर्मात असं लिहिलंय, त्याच्या धर्मात असं लिहिलंय, या पंथात असं लिहिलंय, यांच्या पंथात असं आहे, त्यांच्या पंथात तसं आहे, तुला त्याची संगती लावता येत नाही. आणि म्हणून त्यांचं नाव ठेवणं, त्यांना हे करणं ते करणं असं. आणि म्हणून ते म्हणतात नाही ते भगवन व्यक्ती विदुर्देवान दानव. ती भगवान प्रगट झाले, व्यक्त झाले मनुष्य रूपाने, सद्गुरूंच्या रूपाने. नाही ते भगवन व्यक्ती विदुर्देवान दानव, ते देवांनाही कळत नाही, दानवांनाही कळत नाही, आणि मनुष्याला ते कळतच नाही, असं अर्जुन म्हणतो. सर्व ज्ञान, वेद, उपनिषदे, शास्त्रे, ऋषी, संत यांनी प्रकट करून ठेवलं, पण बहुतेक लोक वाचनही करतात, श्रवणही करतात, त्यांना काही समजत नाही. लोक म्हणतात आम्ही गीता वाचली, आम्हाला काय काय कळलं, काहीच कळलं नाही. म्हणून म्हणजे तुम्ही सांगता तेव्हा आम्हाला कळतं, मग त्याला अनुभव काय येत नाही मला.
भागवत सर्वच वाचतात, पण भागवत रहस्य कोणी लिहिलं अजूनपर्यंत कोणी लिहिलेलं नाही. अजूनपर्यंत भागवत रहस्य कोणी लिहिलं का? नाही लिहिलं. का नाही लिहिलं? कारण काय? तर त्यांच्या हृदयामध्ये सद्गुरू विराजमान झाले नाही, सद्गुरूंनी प्रसन्न प्रसन्न झाले नाही, विवेक रूपी गर्भ त्याच्या ठिकाणी राहिला नाही आणि म्हणून त्यांना त्याचा संगती लागली नाही, समन्वय करता आला नाही. संस्कृतमध्ये आपल्या शास्त्रामध्ये शास्त्र जाणून घ्यायचं असेल तर म्हणले अन्वय आणि व्यतिरेक असं दोन भाग असतात. व्यतिरेक म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने जे काही प्रगट झालेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीने प्रगट होतं. जसं आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सांगत असतो, त्याला विश्लेषण म्हणतात. डॉट्स डॉट डॉट्स असतात आणि मग जॉईनिंग the dots, हे डॉट जॉईनिंग, त्याला समन्वय असं म्हणतात. त्याला समन्वय केला की मग लक्षात येतं, अरे हो असं का झालं, असं का केलं कोणी, असं का बोललो, त्या सगळ्यांचं मतितार्थ लक्षात येतं. आणि म्हणून गीता सर्वच जण पाठ करतात, पण गीतेचं रहस्य कोणी बरोबर लिहू शकत नाही. कारण काय, तर समग्र समन्वयात्मक ज्ञान त्यांना नसतं, समग्र. आणि सद्गुरु कृपेनेच हे समग्र समन्वयात्मक ज्ञान प्राप्त होतं. कुठे कुठे कुठलं ज्ञान आहे आणि त्याचा कसा समज व्हायला पाहिजे, त्याचं अनालिसिस, विश्लेषण करावं लागतं. आणि ते परस्पर विरोधी जे तत्व आपल्याला वाटतात ते कसे एकमेकाशी जुळलेले आहेत त्याचा समन्वय करावा लागतो, त्याला सिंथेसिस असं म्हणतात. ते कोण ऋषी आहे हल्लीच्या काळचे, त्यांनी सिंथेसिस ऑफ योगा असं लिहिलं, सिंथेसिस ऑफ योगा. कुठले तर त्यांनी सिंथेसिस म्हणजे त्याचं समग्र समन्वय करणं, समन्वय, त्याचे धागे जोडणे एकमेकाशी. तेव्हा समन्वय, समग्र समन्वयात्मक सत्य ज्ञानाची प्राप्ती होते. आम्ही आमच्या एका रिसर्च स्टुडंट, तो मराठीत त्याने पुणा युनिव्हर्सिटीत हे केलं होतं, मॅनेजमेंटवर थेसिस लिहिला होता. थेसिस म्हणजे तर त्यांना आम्ही नाव दिलं होतं समग्र समन्वयात्मक. म्हणजे याला नाव काय द्यायचं, इंटिग्रेटेड अप्रोच टू मॅनेजमेंट. त्याचं आम्ही मराठीकरण केलं, त्याच्यात मराठी शब्दच नाही आहे त्याला.
त्याचा मराठीत आम्ही शब्द काढला शोधून, म्हणजे डिक्शनरीत मिळाला नाही, आम्ही स्वतः तयार केला. समग्र समन्वयात्मक पद्धती, समग्र समन्वयात्मक पद्धती. तेव्हा हे सत्यज्ञान प्राप्त होतं आणि ते सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट सगळं दिसायला लागतं. तेव्हा म्हणले रिसर्चच्या भाषेत त्याला इंटिग्रेटेड अप्रोच असं म्हणतात. असं संशय विरहित जे स्पष्ट ज्ञान ते केवळ सद्गुरूंच्या संगतीत प्राप्त होऊ शकतं. एरवी त्याला देवही जाणत नाही आणि दानवही जाणू शकत नाही, तर मनुष्य बिचारा कसं जाणेल? पण अर्जुनाने ते जाणलं. म्हणून अर्जुन म्हणतो सर्वमेतदृतं मन्ये, एतद्रुतम हे सत्य मला कळलं, मन्ये म्हणजे मला कळलं, यन्मां वदसि केशव तू मला सांगितलं, नाही ते भगवन व्यक्तीम, हे भगवंता तू व्यक्तिरूपाने प्रगट झालास आणि त्याच्यामुळे विदुर्देवान दानवा, सद्गुरु रूपाने मनुष्य रूपाने प्रगट झाला, म्हणून तो देवानी तुला जाणलं नाही, दानवांनी तुला जाणलं नाही आणि मनुष्याने जाणलं नाही, असं अर्जुन सांगतो. सर्वमेतद्रुतं मन्ये यन्मां वदसि केशव न हि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवान दानवः. श्री गुरुदेव दत्त.